स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Aarvi Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमा कधी आहे, त्याची शुभ तारीख, मुहूर्त आणि पूजा कशी केली जाते, त्याचप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांची गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपण एक कथासुद्धा ऐकणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा असेही म्हणतात. असे मानले जाते की हा दिवस वेद व्यासांजींची जयंती म्हणून साजरा केला जातो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूजा आणि उपवास केल्याने व्यक्तींच्या जीवनात सुख समृद्धी येते. याशिवाय या दिवशी गुरूंची पूजा करण्याचेही महत्त्व आहे. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथी 20 जुलै रोजी संध्याकाळी 6 वाजता सुरू होईल आणि 21 जुलै रोजी दुपारी 3:47 समाप्त होईल. शास्त्रात सांगितलेल्या नियमानुसार पौर्णिमेचे व्रत चंद्रोदय व्यापांनी पौर्णिमेच्या दिवशीच पाळले जाते. यामध्ये देखील पौर्णिमा तिथी आल्यावर रात्री उपवास व पूजा केली जाते. त्यामुळे 20 जुलै रोजी पौर्णिमा व्रत पाळण्यात येणार असून 21 तारखेला गुरुपौर्णिमेच्या दिवशी दानधर्म करण्यात येणार आहे. तर बघा, गुरुपौर्णिमेची पूजा करण्याची पद्धत. एक, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून भगवान विष्णूंचे ध्यान करायचे आहे. 2, देवघराची पूर्ण साफसफाई करून भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि वेदव्यास यांच्या मूर्ती स्थापित करा आणि त्यावरती तिलक लावून व्रताची शपथ घ्या. 3, भगवान विष्णूंच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यापूर्वी पंचामृताने त्याच्यावरती अभिषेक करून त्यांना वस्त्र अर्पण करावे. भगवान विष्णूसोबत देवी लक्ष्मी आणि वेदव्यास यांची देखील पूजा करायची आहे. 4, यानंतर गुरु चालिसा पाठ करायचा आहे. 5, भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि वेदव्यास यांना मिठाई, फळे आणि खीर इत्यादी अर्पण करायचे आहे. तसेच गुरुपौर्णिमाचे व्रत कथेचे पठण करावे. 6, शेवटी भगवान सत्यनारायणाची आरती करावी. गुरुपौर्णिमेचे महत्त्व. पौराणिक मान्यतेनुसार गुरुपौर्णिमा हा सण महाभारताचे लेखक वेदव्यास यांचा जन्मदिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसाला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी वेदव्यासांजींनी 4 वेदांची रचना केली होती अशीही एक मान्यता आहे. या दिवशी गुरु आपल्या शिष्यांना दीक्षाही देतात. या दिवशी लोक आपल्या गुरूंची पूजा करतात. गुरुपौर्णिमेला स्वामी समर्थ म्हणतात की सद्गुरूशी नेहमीच एकनिष्ठ कसे राहावे याची एक कथा त्यांनी सांगितलेली आहे. तर ती कथा आपण आता ऐकूयात. श्री स्वामी समर्थ म्हणजे दत्तात्रय दत्तगुरूंचे तिसरे अवतार मानले जातात. स्वामी समर्थ हे अनेकांचे गुरु होते. शेगावीचे गजानन महाराज, शिर्डीचे साईबाबा यांच्यासह वामनबुवा वामोरीकर, माटेबुवा माणिकप्रभू महाराज, नरसिंह सरस्वती, जंगली महाराज, पेडकर महाराज यांसारखे शेकडो शिष्य स्वामी समर्थ महाराजांचे होते. स्वामींची शिकवण म्हणजे त्यांनी वेळोवेळी प्रत्यक्षात कथन केलेल्या सांकेतिक शब्दांचे तात्पर्य होय. आत्मसाक्षात्कार करून घेण्यास साधकाला एखाद्या सद्गुरू शरण जाण्याची गरज आहे. अशा सद्गुरूंची भेट झाल्यावर साधकाने सद्गुरूंच्या स्वरूपाचे निरंतर चिंतन करावे.
त्यांची आराधना करावी. त्यांच्या मुखातून निघणारे प्रत्येक अक्षर हे मंत्रस्वरूप मानून अंतःकरणाने ग्रहण करावे. परमात्मा प्राप्ती हे खरे ध्येय असल्याने उत्तरोत्तर आत्मोन्नती करून घेण्यासाठी प्रयत्नशील असावे असे स्वामी सांगायचे. अशक्यही शक्य करतील स्वामी अशी कोट्यावधी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे. कितीही प्रतिकूल परिस्थिती आली तरी स्वामी नामाने चिंता मिटतात असे अनेक अनुभवही स्वामी भक्तांना आले आहेत. स्वामी समर्थ महाराजांचे उपदेश आणि शिकवण कालातीत असून ती समाजाला नेहमीच बोधप्रद ठरत असते. स्वामी समर्थ महाराजांची सद्गुरूंशी नेहमी एकनिष्ठ असावे अशी शिकवण उपदेश स्वामींनी दिलेला आहे. त्याचीच एक कथा आहे. एके दिवशी स्वामी भक्तांना एक गोष्ट सांगत असतात. एक माणूस होता. तो वाराप्रमाणे देवाची भक्ती करायचा. सोमवारी शिवाची, गुरुवारी दत्ताची, शुक्रवारी देवीची. एक दिवस तो पाण्यात पडला. एका देवाला बोलावले. तो येईपर्यंत त्याने दुसऱ्या देवाचा धावा केला. दुसऱ्या देवाचा धावा ऐकून पहिला परतला. दुसरा येतो तोपर्यंत तिसऱ्याचा धावा केला. या प्रकाराने एकही देव मदतीला आला नाही आणि त्या माणसाला जलसमाधी मिळाली. या गोष्टीचे तात्पर्य असे की माणसाने एकाच देवाची निस्सीम भक्ती करावी असे स्वामी प्रमाणे. एकदा स्वामींचा शिष्य श्रीपाद प्रपंचातील अडचणींनी, समस्यांनी, त्रासांनी गांजलेला असतो. स्वामी भक्ती करूनही त्रास काही केल्या संपत नाहीत. म्हणून शेवटी तो ज्योतिषाकडे जातो. ज्योतिषी ग्रहांचा त्रास असल्याचे सांगतो. यावर उपाय म्हणून ग्राम देवतेच्या पालखीचे दर्शन घेण्याचा सल्ला देतो. स्वामी नेमके त्याच दिवसाची कार्य जबाबदारी श्रीपादवर सोपवतात. श्रीपाद स्वामींकडे पालखी दर्शनासाठी जाण्याची परवानगी मागतो, परंतु स्वामी चक्क नकार देतात. श्रीपादचे मन अत्यंत विचलित होते. पालखीच्या दिवशी स्वामी ध्यान अवस्थेत आहेत असे समजून श्रीपाद आणि भुजंग हे सेवेकरी पालखी दर्शनासाठी गुपचूप पळ काढतात. पालखी दर्शनासाठी जाताना श्रीपाद रस्त्यात आपली मौल्यवान सुवर्णमुद्रिका भुजंगाकडे सांभाळायला देतो. भुजंग ती हातात ठेवतो. पालखीवर फुलांचा वर्षाव करतानाही मुद्रिकालाही भिरकावली जाते. ही बाब भुजंगच्या लक्षात येत नाही. पालखी गेल्यावर मुद्रिका हातात नसल्याचे त्याच्या लक्षात येते. खूप शोध घेऊनही मुद्रिका मिळत नाही. स्वामी आज्ञेचे उल्लंघन झाले म्हणून हा प्रकरण घडले असे मानून ते स्वामींना शरण जातात. सर्वप्रथम स्वामी त्या दोघांची चांगली हजेरी घेतात. शेवटी स्वामींना दोघांची दया येते आणि मुद्रिका मिळेल, विश्वास ठेवा असे स्वामी सांगतात. ती मुद्रिका रस्त्यावर पडलेली एका व्यक्तीला सापडते. तो ती उचलणार इतक्यात दुसरा उचलतो. यावरून दोघांचे भांडण जुंपते. अखेरीस ते दोघे स्वामींकडे न्यायनिवाड्यासाठी येतात. श्रीपादला त्याची मुद्रिका मिळते आणि भुजंग चिंतामुक्त होतो. स्वामी म्हणतात की अरे, गुरु असताना तू त्याच्यावरती विश्वास ठेवला नाहीस. गेला तर गेला, गुरुच्या आज्ञेचे उल्लंघन केलेत. अरे, गुरुचे ऐकत नाही आणि संकट आल्यावरती गुरुकडे धावत येतात. शिष्याने गुरुशी कायम एकनिष्ठ असावे. गुरुवर नेहमी विश्वास ठेवा. कितीही संकट आलं तरी त्यांची कस सोडू नये. संकटेही पूर्वकर्मामुळे येतात आणि त्यावेळेला जर गुरूंची कास सोडली तर व्यक्तीच्या समस्येत आणखीनच भर पडते.
गुरुकृपेमुळे संकटांना सामोरे जायची शक्ती मिळते. तसेच संकटातून लवकर सुटका होण्याचे मार्ग अधिक लवकर प्रशस्त होतात. तर आपल्याला या कथेतून फक्त एकच बोध मिळतो की गुरुशी नेहमी आपण एकनिष्ठ राहिले पाहिजे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.